निसर्गामध्ये वावरतो किंवा निसर्गामध्ये आपण फिरतो आपण, तर निसर्गामध्ये अनेक प्रकारचे आपल्याला प्राणी दिसतात, पक्षी दिसतात, वनस्पती दिसतात, त्याचबरोबर आपल्याला अनेक कीटकसुद्धा पाहायला मिळतात. माणूस अन्न खाऊन जगतो, वनस्पती स्वतःचं अन्न स्वतः तयार करते. प्राणी जे आहेत, मोठे प्राणी आहेत, तो वाघ सारखा प्राणी आहे, सिंह आहे, अस्वल आहे, हे प्राणी इतर प्राण्याला खाऊन आपलं पोट भरतात किंवा आपली उपजीविका करतात. मग हे जे कीटक आहेत ते कीटक नेमका कसं अन्न मिळवतात आपल्याला, त्या कीटक अन्न मिळवण्याची पद्धत काय त्यांची आहे? तर हे जे काही कीटक असतात, मग एक आपण मधमाशी नावाचा आपण जर कीटक जर पाहिला आपण, हे मधमाशी, तर हे मधमाशी नावाचा हा जो काही कीटक आहे तो आपलं अन्न कुठून मिळवतो? तर ती मधमाशी काय करते, फुलावरती जाते, फुलातला मकरंद ते शोषून आणते आणि मग ते अशा पद्धतीचं आपलं एक काय करते, मधमाशीचा पोळा तयार करते. मग ह्याच्यामध्ये अनेक मधमाशा जमा होतात. एक पहिल्यांदा राणी माशी असते की जे मुख्य असते त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर इतर माशा त्याच्यामध्ये जमा व्हायला लागतात आणि पाहता पाहता हा जो काही पोळा जो आहे मधमाशांचा पोळा, तो हळूहळू काय व्हायला लागतो, मोठा व्हायला लागतो. त्याच्यामध्ये खूप साऱ्या मधमाशा ह्या फुलांमधून मकरंद शोषून आणून या ठिकाणी जमा करतात. हळूहळू त्या ठिकाणी मध साठायला सुरुवात होते. इतक्या माशा जमा होतात की भला मोठा आपल्याला तो पोळा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. मग कुठेतरी एखाद्या झाडावर लटकलेला असतो किंवा कुठेतरी एखाद्या बिल्डिंगच्या खाली लटकलेला आपल्याला दिसतो की ज्या ठिकाणी वर्दळ थोडीशी वाहतूक कमी आहे अशा ठिकाणी आपल्याला ते पाहायला मिळतं. आणि अशा पद्धतीने हा मधमाशीचा एक पोळा तयार होतो. जर आपण या मधमाशीला उडवला आणि मध मध जर याच्यातून काढायला जर गेलो आपण तर खूप सारे आपल्याला मध गोळा होतो. आता याच्यामध्ये मध साठते म्हणजे मध मध या ठिकाणी गोळा होते म्हणजे नेमकं काय होतं, तर ह्या ज्या काही मधमाशा ज्या आहेत, तर हे जे काही आहेत मधमाशा त्या काय करतात, त्या फुलांमधून ते मध शोषून आणतात, मकरंद शोषून आणतात आणि ते या ठिकाणी जमा करतात आणि हळूहळू त्या या ठिकाणी मोठ्या होत एक मोठा असा पोळा या ठिकाणी तयार होतो की जो आपण झाडावरती बऱ्याच वेळा लटकलेला पाहतो. आता मी इथं झाड दाखवले तुम्हाला, तर तो झाडावरती लटकलेला आहे, पण तो झाडावरतीच असा असं नाही, तर तो कधीतरी कुठं एखाद्या बिल्डिंगच्या खाली, आता आपली शाळा आहे त्या शाळेच्या ठिकाणी सुद्धा ज्या ठिकाणी आता वर्दळ नाही किंवा वाहतूक नाही अशा ठिकाणी सुद्धा आपल्याला तो मधमाशांचा पोळा लटकलेला आपल्याला दिसू शकतो. अशा पद्धतीचा जर तुम्हाला इथं कुठं निसर्गामध्ये किंवा आजूबाजूला जर मधमाशीचा जर पोळा जर दिसला तर त्याला बघा, उचलून त्याला दगड वगैरे मारायचा नाही, त्याला त्रास नाही द्यायचा त्या मधमाशांना, हे लक्षात घ्या.
तो बघा, त्याचं निरीक्षण करा, त्याच्यामधून काही मध निघते का ते बघा, मधमाशा कशा येतात, त्याच्यावर ते कशा बसतात, चिपकतात ते बघा, त्याचं निरीक्षण करा. आणि शक्य झालं तर तशा पद्धतीचा एखादा या मधमाशाचा जो पोळा आपल्याला जो दिसतोय तशा पद्धतीचा एखाद्या आकृती काढण्याचा प्रयत्न करा. पण चुकूनही कोणीही त्याला एखादा दगड सुद्धा अजिबात मारू नका, कारण मधमाशांना त्रास देणं किंवा मुक्या प्राण्याला त्रास देणं हे अतिशय चुकीची गोष्ट आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. अशा पद्धती आपल्याकडे भरपूर दिसतात असे मधमाशाचे पोळे, ते कुठेतरी दिसतात का बघा एकदा आणि त्याचं निरीक्षण करा. सोपं आहे, छोटं सोपं.